ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकण वासियांची सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस मुख्य प्रायोजक श्रीराम सह सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक

पाऊस मुलांचा वर शावसागत आला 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 माझा गणराजा आला मंगलमयान ते जुंज गजानला दर्शनाने त्याच्या जाते सर्व चिंतामुक्त हो मिळे खरे सुख दर्शनाने त्याचा जाते सैन्य दुःख चिंतामुक्त होऊ मिळे खरे सुख त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला तीमध्ये न्हावून भक्त झाले ओले चिंबा